नगर न्यूज प्रतिबिंब जनमानसांचे सावडी उपनगरात ताबा गँगचा हैदोस तोपखाना पोलीस निरीक्षकांवर पीडित महिलेने केले गंभीर आरोप ज्येष्ठ नागरिकांसह महिलांचे पोलीस अधीक्षकांना निवेदन मौजे सावेडी अहमदनगर येथील गट क्रमांक पंचवीस ऑब्लिक एक अ आणि पंचवीस ऑब्लिक एक ब पंचवीस ऑब्लिक एक क पंचवीस ऑब्लिक एक ड या श्रीमती विठ्ठल विठ्ठलवाणी राहणार वाणी नगर पाईपलाईन रोड यांच्या कुटुंबाच्या ताब्यातील राहते घर आणि शेतजमिनीचा बेकायदा ताबा घेण्यासाठी संगणमताने कटकारस्थान रचून इसम नामे पवनकुमार नंदकिशोर अग्रवाल गंगाराम हिरानंदानी या गुन्हेगारांच्या टोळीने तोपखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कोकरे यांना सुपारी देऊन आम्हाला दमदाटी दादागिरीने बळजबरीने अनाधिकाराने प्रवेश करून धक्काबुक्की करत महिलांना लज्जा उत्पन्न होईल अशी असलेली शिवीगाळ केल्याप्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी करणारे निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना ज्येष्ठ नागरिक महिलांसह शिष्टमंडळाद्वारे भेट घेऊन लेखी निवेदन देत मागणी केली आहे यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या याप्रसंगी आपली कैफियत मांडताना महिलांना अश्रू अनावर झाले राजरोजपणे बेकायदेशीरित्या अशा प्रकारे पोलीस संरक्षणात संगनमत करत ताबा मारण्यासाठी हैदोस घातला जात असेल तर आम्ही आणि आमच्या कुटुंबियांनी शहरात जगायचं कसं असा संतप्त सवाल पीडित वेणुबाई वाणी यांनी केला आहे आमची आमची खानदारी जमीन आहे आमची छेड आमच्याकडं कुणी आलं नाही गेलं नाही पन्नास वर्षापासून आमची केअर खुद्द ताबा सगळं आम्ही त्याच्या पंचवीस गुंट आहेत आमचे घरदार आहेत गोठे आहेत आणि ते अगरवाली अचानक येऊन राहिले काबा घेते आणि तो कोक को इन्स्पेक्टर तर काही बयांची लाटा लुटी वडावडी हो काही बी कोण चार पाच दिवस झाले तेवढा पाच वेळा झाला माल मालाची नुसकान आणि तितके पोलीस पणची परवानगी त्याला विचारतो पणच्या कोर्टाची आहे का सांगत नाही गाया ओ पाशी आता ते मालाची तुडा तोड केली सगळी घास गायांना कापून घालताच आहे ना एवढा राडा चालू ये दरवर्ज पंचवीस पोलीस सातार जा पंचवीस पोलीस आणि तो आगरवाल काही दादा हुंडी आणि आम्हाला सगळ्या बायांची हिसक हिसत काय काय वाईट बोलतो तो कोकऱ्या इतक्या घाण बोलतो ते कळणार आधी आम्हाला मला किती दम भरला माझ्या तोंडात मारली पकेट प्रतिनिधी निलेशाकर नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर नगर न्यूज ट्वेंटी फोर ला सबस्क्राईब करा